नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेत आहोत. आपण या यूट्यूब चॅनलवरती रोज एक नवीन व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत, जालना लोकसभा मतदारसंघ. या जालना लोकसभा मतदारसंघाअंतर्गत सहा विधानसभा मतदारसंघ येतात आणि जालना जिल्ह्यात सहा विधानसभा मतदारसंघ नाहीत तर पाच विधानसभा मतदारसंघ आहेत आणि या पाच पैकी दोन विधानसभा मतदारसंघ घनसावंगी आणि परतूर हे परभणी लोकसभा मतदारसंघाला जोडल्या कारणाने आता जालना जिल्ह्यात फक्त तीन विधानसभा मतदारसंघ शिल्लक राहतात. मग या तीन विधानसभा मतदारसंघाला घेऊन बाजूच्या संभाजीनगर जिल्ह्यातील तीन मतदारसंघ घेऊन या सहा मतदारसंघ विधानसभा मतदारसंघांचा मिळून हा जालना लोकसभा मतदारसंघ तयार झालेला आहे. आता या अंतर्गत जालना जिल्ह्यातील बदनापूर, भोकरदन आणि जालना हे तीन विधानसभा मतदारसंघ आणि संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री, पैठण आणि सिल्लोड हे तीन विधानसभा मतदारसंघ या जालना लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात. आता दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये या जालना लोकसभा मतदारसंघाचं चित्र कसं होतं तर रावसाहेब दानवे हे भाजपचे उमेदवार या जालना लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांना सहा लाख अठ्ठ्याण्णव हजार एकोणीस मतं मिळाली होती. तर काँग्रेसचे विलास आवताडे यांना तीन लाख पासष्ट हजार दोनशे चार मते मिळाली होती. अशा प्रकारे तीन लाख बत्तीस हजार आठशे पंधरा मताच्या फरकाने रावसाहेब दानवे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या जालना लोकसभा मतदारसंघातून विजयी झाले होते. रावसाहेब दानवे हे भाजपचे प्रभावी नेते आहेत आणि दोन एकोणीसशे नव्याण्णव पासून हे या जालना लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात आणि त्यांच्या विरोधात असणारे विलास आवताडे हे या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा मतदारसंघ निवडणुकीमध्ये पराभूत झाले होते. आता हे जालना लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघाचा देखील आपण आढावा घेऊयात.
जालना जिल्ह्यातील बदनापूर मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे नारायण कुचे हे विजयी झाले होते. त्यानंतर जालना विधानसभा मतदारसंघातून कैलास गोरंट्याल हे काँग्रेसचे उमेदवार विजयी झाले होते. भोकरदन विधानसभा मतदारसंघातून संतोष दानवे हे भाजपचे उमेदवार विजयी झाले होते. आणि संभाजीनगर जिल्ह्याअंतर्गत येणारे तीन विधानसभा मतदारसंघापैकी सिल्लोड विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे अब्दुल सत्तार हे विजयी झाले होते. त्यानंतर पैठण मतदारसंघातून शिवसेनेचे संदीपान भुमरे हे विजयी झाले होते आणि फुलंब्रीमधून भाजपचे हरिभाऊ बागडे विजयी झाले होते. आता या जालना लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघावर कोणत्या राजकीय पक्षाचा प्रभाव आहे, आपण इथं जर बघितलं तर आपल्याला तीन विधानसभा मतदारसंघातून भाजपचे आमदार किंवा भाजपचा उमेदवार निवडून आलेला आपल्याला दिसून येतोय. त्यामध्ये भाजपचे नारायण कुचे, संतोष दानवे, संतोष दानवे हे रावसाहेब दानवेंचा मुलगा आहे आणि तिसरा उमेदवार म्हणजे हरिभाऊ बागडे. असे भाजपचे तीन उमेदवार इथून निवडून आलेले आहेत आणि शिवसेनेचे दोन आहेत, अब्दुल सत्तार आणि संदीपान भुमरे. तर हे शिवसेनेचे दोन्हीही शिंदे गटामध्ये आहेत आणि भाजपचे तीन म्हणजे असे मिळून पाच या विधानसभा मतदारसंघावर भाजपचा किंवा आपण युतीचा म्हणूयात, युतीचा प्रभाव असल्याचा आपल्याला दिसून येतंय. आणि एका मतदारसंघावर काँग्रेसचे कैलास गोरंट्याल आहेत. आणि विशेष म्हणजे रावसाहेब दानवे हे फार प्रभावी आणि फार जुने म्हणजे फार काळापासून एकनिष्ठेने भाजपबरोबर राहणारे उमेदवार आहेत आणि गेल्या एकोणीसशे नव्याण्णवपासून ते सलग या लोकसभा मतदारसंघातून निवडून येतात. यावरून त्यांची या जालना लोकसभा मतदारसंघावर किती मोठी पकड आहे ते आपल्याला दिसून येते. आणि रेल्वे केंद्रीय रेल्वे मंत्री, राज्य रेल्वे मंत्री असल्या कारणाने त्यांनी काही रेल्वे जालना ते मुंबई सुरू करणे तसेच त्या मतदारसंघामध्ये विविध कामे करून आपली छाप, आपलं प्रभुत्व या जालना लोकसभा मतदारसंघावर निर्माण केलेलं आहे. आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये देखील रावसाहेब दानवे हे पुन्हा निवडून येण्याची दाट शक्यता आहे, कारण आघाडीचा तेवढा तोडीचा प्रभावी उमेदवार आजपर्यंत तरी आपल्याला मागील काही निवडणुकामध्ये दिसून आला नाही. परंतु दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये जर प्रभावी उमेदवार दिला तर नक्कीच चित्र बदललेलं आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये दिसून येईल. तर थांबूया आज आपण इथे. धन्यवाद.